थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या 26 मार्चच्या भागामध्ये आता सगळं सत्य गायत्रीचं फुटणार आहे आणि गायत्रीचा प्लॅन धुलिवंदनच्या दिवशी मानसी फ्लॉप करणार आहे. इकडे सगळेजण डायनिंग टेबलवरती आभाची थट्टा मस्करी करत असताना आभा एकदम चिडते आणि मानसी तिला म्हणायला लागते, काय झालं आभा? अगं तू खाऊन घे ना, तू का अशी अस्वस्थ आहेस? त्यावरती चिडलेली आभा सांगते, मानसी वहिनी तू तर नाटकं करूच नकोस, तू फक्त मला या सगळ्यामध्ये विनीतसोबत तुझं नातं जोडून देईन असं सांगत होतीस, पण तू तर तुझ्या बहिणीचं नातं विनीतसोबत जोडायला निघालेली आहेस ना. तू माझ्याशी का असा खेळ खेळलीस? का तू माझ्यासोबत दुतंडीपणाने वागलीस? का तू असं केलंस? असं म्हणत ती मानसीला जाब विचारत असताना मानसी गडबडते, तिला काही समजवण्याचा प्रयत्न करते, तिला काही मनवण्याचा प्रयत्न करते, पण त्याच वेळेला आभा चिडते आणि तू गप्प बस असं म्हणते. हे सगळं मानसीचं स्वप्न असतं. आणि मग तिला गायत्री म्हणते, काय गं मानसी, वाढतेस ना तू, का अशी थांबलीस? यावरती मानसी इकडे तिकडे पाहते आणि हे आपलं स्वप्न असल्याचं तिला समजतं. त्याच वेळेला मग आता इकडे तेजस सांगायला विचार करायला लागतो, मी जिथपासून यांना आता म्हणजे निधीच्या प्रेमाबद्दल सांगितले तिथपासून या अशा बावचळलेल्या का आहेत? नक्कीच काहीतरी झाले, मला यांच्याशी बोलायला पाहिजे. मग मानसी तिकडून निघून जाते. तेजससुद्धा विचार करतो, मला मानसीसोबत बोलायलाच पाहिजे. म्हणून मानसी निघून गेल्यावरती तेजससुद्धा तिच्या मागोमाग जातो. त्यावरती आता इकडे सांगायला लागतात तात्या, म्हणजे ह्याला तर बायकोशिवाय काही करमतच नाही आहे असं म्हणत असताना इकडे मानसी रूममध्ये येते. जेव्हा मानसी रूममध्ये येते तेव्हा तेजस तिकडे येतो, काय झाले? म्हणजे मी बघतोय जेव्हापासून मी निधीचं हे तुम्हाला सांगितलंय तेव्हापासून तुम्ही या सगळ्यामध्ये अस्वस्थ आहात. मला सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट सांगा की काय झालं आहे असं? अहो विनीत चांगला मुलगा आहे ना, निधी आणि विनीतची जोडी चांगली होईल. मला काय वाटतं उद्या धुलिवंदन आहे, तर धुलिवंदनाच्या दिवशी ते दोघंजणं ज्या वेळेला येतील ना त्यावेळेला आपण या सगळ्यामध्ये लवकरात लवकर जे काही करायला हवे ते करायचं आहे. म्हणजे आता आपण या सगळ्यामध्ये त्या दोघांना एकत्रित आणण्यासाठी काम करायचं असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते मानसी, नाही नाही, हे असं होऊ शकत नाही. यावरती तेजस म्हणतो, का नाही होऊ शकत? यावरती मानसी सांगते, नाही, कारण या सगळ्यामध्ये विनीत आणि आभा हे एकमेकांच्यावरती प्रेम करतात, निधी नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जबरदस्त धक्का बसतो तो म्हणजे तेजसला, काय बोलताय तुम्ही, हे कसं शक्य आहे? असं म्हटल्यावरती मग मात्र मानसी सांगायला लागते, हो हेच शक्य आहे, कारण त्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे, मग निधी कशी त्या दोघांच्या मध्ये येऊ शकते? असं म्हणत या सगळ्यामध्ये मानसीने खुलासा केल्यावरती तो म्हणतो, काय पण आभा मला का नाही बोलली, मला का नाही तिने हे सगळं सांगितलं? त्यावरती आता त्याला मागचं फ्लॅशबॅकमध्ये जात सगळं आठवायला लागतं. म्हणजे दिनेश दादांनी त्या दिवशी जो काही कांगावा केला होता ते बरोबर होतं, तर म्हणजे या सगळ्यामध्ये दिनेश दादा बोलत होता ते बरोबर होतं. मानसी म्हणते, त्यावेळची गोष्ट काय, या वेळची गोष्ट काय, मला खरंच काही माहीत नाही आहे, पण मी जे सांगतोय ना ते या सगळ्यामध्ये सत्य आहे. म्हणजे आता ह्या दोघांचं प्रेम आहे आणि त्या दोघांनाच एकमेकांशी लग्न करायचं आहे. त्यावरती चिडलेला आता तेजस म्हणतो, तिने मला का नाही सांगितलं? मला आत्ताच्या आत्ता बाहेर जाऊन तिच्याशी बोलायला पाहिजे. मानसी म्हणते, हे बघा, तुम्ही आत्ता कुठेही जाऊ नका आणि कुठेही तुम्ही त्रास स्वतःला करून घेऊ नका, कारण या सगळ्यामध्ये आपण ना नंतर बोलूया, सध्या ती खूप डिस्टर्ब आहे. असं म्हटल्यावर ती तेजसला थांबवते आणि सध्या नको, आपण हा विषय नंतर काढूया असं म्हणत या सगळ्यामध्ये ती आता समजवून सांगायला लागते. तोपर्यंत इकडे आता आलेला असतो विनोद आणि विनोद सांगायला लागतो, गायत्री दीदी तुम्ही बोलवलं? यावरती गायत्री सांगायला लागते, हो, कारण ना मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं. तू या सगळ्यामध्ये ॲक्टिंगची तुला आवड आहे ना? यावरती विनोद म्हणतो, ॲक्टिंगची आवड म्हणजे एवढी ॲक्टिंगची आवड आहे की काय सांगू तुम्हाला मी. अहो म्हणजे मला या सगळ्यामध्ये ना खूप ॲक्टिंग करायला आवडायची. जर का व्यवस्थितरित्या ब्रेक मला मिळाला असता तर या सगळ्यामध्ये मी स्टार प्रवाहच्या एका छोट्या मोठ्या सिरियलमध्ये नक्कीच काम केलं असतं. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, ठीक आहे, मग तू ॲक्टिंग करायची, तू आहेस आभा आणि मी आहे आभाची खाष्ट सासू शोभा. असं म्हटल्यावरती आता इकडे दोघांची ॲक्टिंग सुरू होते. मग आता विनोद ॲक्टिंग करायला लागतो. विनोद आता म्हणायला लागतो, सासूबाई सोडा, सासूबाई नको मला त्रास देऊ. यावरती आता गायत्री सांगते, काय त्रास नको देऊ, येताना माहेरून काय घेऊन आलीस? काही घेऊन आलेली नाही आहेस, त्यामुळे माहेरून तर काही आणलंच नाहीस तर आत्ताच्या आत्ता घरी जा आणि 10 तोळं सोनं घेऊन ये. जोपर्यंत तू 10 तोळं सोनं घेऊन येत नाही आहेस ना तोपर्यंत या सगळ्यामध्ये तुला या घरामध्ये बिलकुल प्रवेश नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे विनोद सांगायला लागतो, 10 तोळं सोनं आणि ते कुठून आणणार आहे मी? मी 10 तोळं सोनं आता आणूच शकत नाही, माझा दादा काय 10 तोळं सोनं देणार? असं म्हणत विनोदची ॲक्टिंग चालू असते. इकडे आता गायत्री त्याला मारत असते. यावरती विनोद म्हणतो, खरंच अशीच आभाचे हाल होणार आहेत नाही काय? यावरती गायत्री म्हणते, मग काय, तिचे हाल होण्यासाठीच मी हा सगळा नियोजन केलं आहे ना, तिचे हाल व्हावे म्हणूनच तिला या सगळ्यामध्ये आता मी त्या घरात पाठवते आहे. यावरती विनोद सांगायला लागतो, खरंच आहे, म्हणजे काहीही झालं ना तरी आभाला या सगळ्यामध्ये खूप त्रास होणार आहे. यावरती दोघंजणं गप्पा टप्पा मारत आणि त्याच वेळेला ती ज्या वेळेला त्याला ढकलते तेवढ्यात तिकडे दिनेश येतो आणि तो आभा हे नाव तोंडून ऐकतो. आभा हे नाव तोंडून ऐकल्यावरती तो म्हणतो, काय चाललंय, म्हणजे तुम्ही काय करत होतात? यावरती ती सांगते, काही नाही रे, या विनोदला जरा ॲक्टिंग स्किलचा किडा आहे ना, म्हणून तो किडा हे करण्यासाठी मी आता या सगळ्यामध्ये त्याची ॲक्टिंग घेत होते. तो आभा बनला होता आणि मी सासू, जर भविष्यात कधी आभाला खाष्ट सासू मिळाली तर, असं म्हणत ती आता विनोदशी बोलत असते. विनोद आता सांगत असतो, काय रे, काय गं, म्हणजे त्या दिवशीसुद्धा तू या सगळ्यामध्ये तिच्या कन्यादानाच्या गोष्टी केल्यास, मग तुझ्या मनात काय आहे? कन्यादान वगैरे हे असं काही करण्याचं मनात आहे का? यावरती ती सांगायला लागते, हे बघ, हे आत्ताचं खाष्ट सासूचं हे काही मला माहीत नाही आहे, म्हणजे हे सगळं अशीच ॲक्टिंग होती, पण या सगळ्यामध्ये तिचं कन्यादानाचं अजूनही माझ्या डोक्यात आहे, आपणच तिचं कन्यादान करायचं ही गोष्ट मी विसरलेली नाही आहे. विनोदला कळत नाही की हिच्या डोक्यात नक्की चाललंय काय. तोपर्यंत इकडे रात्री आभा उठते, सगळ्यांना एक एक करून भेटण्याचा प्रयत्न करते, मला माफ करा, मला या सगळ्यामध्ये कोणताही दुसरा पर्याय दिसत नाही आहे.
तुम्ही माझ्या लग्नाला मान्यता देणार नाही म्हणून मला हे करायला लागते, असं म्हणत ती सगळ्या गोष्टी आठवते. आई ना तात्यांच्या रूममध्ये येते, त्या आईची एक साडी घेते, तात्यांचा एखादा ड्रेस घेते आणि मी तुम्हाला सांगून जाऊ शकत नाही आहे म्हणून मला माफ करा, पण या सगळ्यामध्ये मी तुमचं मन दुखावणार नाही, तर या सगळ्यामध्ये मला आता विनीतसोबत लग्न करायचं आहे म्हणून मी हे करते, असं म्हणत दोघांचा आशीर्वाद घेते. इकडे आता तेजसला बघते, तेजसला बघून रडायला लागते. तेजस त्याच वेळेला नेमका उठतो तर आभा लपते. तेजस विचार करतो काय चाललंय हे, म्हणजे आता मला निधीला सांगायला पाहिजे का की काय घडलंय ते, किंवा या सगळ्यामध्ये सत्य काय आहे ते, कारण नेमका निधीचा फोन आलेला असतो. मग निधी म्हणते, काय जिजू झाले ना उद्याची तयारी, म्हणजे उद्या तुम्ही त्याला सांगणार आहात ना धुलिवंदनाच्या दिवशी की माझं त्याच्यावरती प्रेम आहे ते तुम्ही आमचं सेटिंग लावून देणार ना? यावरती आता तेजस विचार करतो, हिला खरं सांगू खोटं सांगू. निधी सांगत असते मी खूप खूप एक्सायटेड आहे. यावरती तेजस म्हणतो, हे बघ अजून तुझ्या बहिणीसोबत माझं बोलणं झालेलं नाही आहे, त्यामुळे आत्ता तरी सध्या मी तुला काहीच सांगू शकत नाही आहे. यावरती निधी म्हणते, पण तुम्ही प्रॉमिस केलं मला की तुम्ही मला सगळं हे करा, मदत करा. तेजस म्हणतो हो ठीक आहे. मग तेजस ताबडतोब इकडे आता विनीतला फोन करतो. विनीतला फोन करून आता विनीत घाबरतो, तेजसचा का फोन आला? तेजस म्हणतो, हॅलो, उद्या आमच्याकडे धुळवडीचा प्रोग्रॅम आहे, आमच्याकडे धुळवडीच्या प्रोग्रॅमला तू ये उद्या. यावरती आता इकडे विनीत घाबरतो. विनीत विचार करतो म्हणजे यांच्या घरच्यांनी बोलवलं की काय, नक्की यांच्या मनात तरी काय आहे. यावरती विनीत म्हणतो ठीक आहे, मी येण्याचा प्रयत्न करतो, असं म्हणत विनीत फोन ठेवतो. पण विनीत घाबरलेला असतो. तोपर्यंत आभा इथे देवाच्या पाया पडत असते आणि ती सांगत असते, मी माझ्या घरच्यांना फसवून चालले, पण मला खूप वाईट वाटते, पण माझ्याकडे पर्याय पण नाही आहे, असं म्हणत आभा रडत असते. ती देवाचा हात जोडते, अन्नपूर्णेची मूर्ती हातात घेते, ती पिशवीत भरते आणि तिकडून निघणार तितक्यात तिथे मानसी येते. मानसी आल्यावरती आभा काय चाललंय असं म्हणत ती आभाला रंगेहात पकडते. पळून जाणाऱ्या आभाला वेळेतच मानसीने थांबवलेलं असतं आणि तिला या सगळ्यामध्ये आता थांबवून तिने पूर्णपणे चुकीचं पाऊल उचलण्यापासून थांबवले. दुसऱ्या दिवशी धुळवड आहे. धुळवडीला कलर लावण्यासाठी मानसीला सूरज येतो. त्यावेळेला तेजस पहिला रंग लावणार अशी तिची इच्छा असते, पण तेजस व्रतामुळे तिला हात लावू शकत नसतो. मग सूरज सांगायला लागतो, तुझं स्किल वापर, हात न लावता रंग लाव. मग तेजस ताट उधळतो, सगळं ताट मानसीच्या अंगावरती पडतं, मानसीच्या अंगाला रंग लागतो.